हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आज आहे शुक्रवार आणि मी आज ब्लॉग स्टार्ट केला आहे. सो बघूया काय होतं पुढे. Let's go. आता मी नाश्त्याला जवला आणि भाकरी बनवत आहे. भाऊंना नाश्ता करायचा आहे त्यांच्यासाठी. आमची लाईट पण गेले. आता जवला रेडी होते. झाला?
होईल आता थोड्या वेळात.
ओके. चालले दादा कुठे? कुठे गेला? आवाज दे दादाला. दादा, दादाला, क्रियान दादाला. क्रियान नाही, दादा बोलायचं. दादा बोल, बोल. कुठे चढली ग तू? कुठे चढली? पडशील, पडशील. इथे बघ, हाय कर, हाय करा.
हे काय खाल्लं बघू, काय खाल्लं दाखव. हा.
काय खाला? नीट उभी राहा, स्माईल कर. ए, फोटो काढायला उभी राहा. आता आम्ही थोडा सुका करते आणि मग रेडी आहे जवला. आता आता आमचा नाश्ता रेडी. आम्ही भाकरी करणार होतो, आता चपातीच बनवली. दे आवाज दे पप्पाला.
चालेल.
काय ग? दे मग पप्पाला.
काय झालं ग? चाची वरती आहे.
फेक.
मी काय म्हणतो, तू खाते?
नको तिला, नको तिला, नको.
तुला नको?
तुला नको, जा तू.
नाही, घे घे. तुला तुला नाही, तुला तुला घे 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 घे.
तुला पण तुला.
कोणी या? कुठे फेकशील? हा, जा फेक. हा, मग आता तू शेव खाते का नाही? शेव खाते गाठी? तुला मारते कोण? कोण? नाव काय? कोण मारते तुला? हा हा, मी काय म्हणतो, फुकमार फुकमार. हा.
काय काय? हा, खा.
खा. फुकमार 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 पहिले. क्लासला.
बघा, आता कालिका मातेच्या मंदिराचं काम सुद्धा चालू झालेलं आहे.
I hope तुम्ही मजेत.
दीदी, तुला मारते कोण? रिया ना?
बाबा मारते का तुला? दुकानावर जा. तर आहे मटणातला पिया, जो आमचे पप्पा भुजून खाणार आहेत. मी दाखवते तुम्हाला कसा भुजतायत पप्पा. आता बघा, पप्पा आमचे पिया भुजत आहेत. तर आम्ही आज आणलेलं आहे मटण. मटणातच शिना याच्यामध्ये जास्त आणलेलं आहे. शिना आम्हाला खूप आवडतो आणि मी आता मटणाची सर्व तयारी करून ठेवलेली आहे. तर तुम्हाला माझी मटणाची फुल रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलला अपलोड आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता या साईडला मटण माझं होते. तर आता या बाजूला मी मटण ठेवलं आहे, त्याच्यावरती पाणी ठेवायचे झाकणात. आणि इकडे मी भात ठेवलेला आहे. तुम्ही बोला एवढा भात, तर आम्ही दुपारी सर्वजण भातच खातो, 7 जण आम्ही टोटल.
त्या हे आपलं इथे बाई कुठे गेलं, कुठे गेलं, यो वारत गेलं, वारत गेलं.
काय आहे, काय पाहिजे? बघा, आता मटण झालेलं आहे. आता मी यांना जेवण देते. तर आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि मी जेवणाचा काही व्लॉग शूटच नाही केला. मला लक्षातच नाही राहिलं की मला जेवणाचा पण व्लॉग घ्यायचा आहे. तर जाऊ दे, आता आम्ही जेवण घेतलं सर्वांनी. आता मी जेवण वरती रूममध्ये आली आणि मी घेतले दही खायला. दही खाऊन घेते. आज मी भाकरी पण लवकर करणार आहे, कारण आम्हाला संध्याकाळी जायचं आहे आगरी महोत्सवला. तर तिकडे पण मी व्लॉग शूट करणार आहे, तो पण व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.